नमस्कार मंडळीनो, तुमचं स्वागत आहे आपल्या स्प्रेडइट चॅनलवर. आज आपण अशा एका वक्तव्याबद्दल बोलणार आहोत ज्याने सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतील आघाडीची अभिनेत्री म्हणजे समांथा प्रभू रुथ हिचं एक जुनं वक्तव्य पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. या वक्तव्यामुळे ती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया तिचं हे वक्तव्य नेमकं काय आहे आणि हे वक्तव्य पुन्हा एकदा चर्चेत का आलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. 2017 मध्ये जस्ट फॉर वुमन या मॅगझिनसाठी दिलेल्या एका मुलाखतीत समंथाला प्रश्न विचारण्यात आला, जेवण की सेक्स यापैकी नेमकं काय निवडशील? प्रश्न ऐकून ती थोडीशी संकोचली, पण नंतर तिने हसत उत्तर दिलं, सेक्स. मी जेवणाशिवाय राहू शकते पण सेक्स शिवाय नाही.
Damn, I can't choose. <laughs> No, sex. I'd starve any day. <laughs>
तिचं हे उत्तर त्यावेळेला फारसं चर्चेला गेलं नाही, पण अलीकडेच हा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झाला आणि सोशल मीडियावर याबाबत विविध प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी तिच्या या स्पष्ट बोलण्याचं कौतुक केलं तर काहींनी तिच्यावर टीका केली. तिच्या या विधानामुळे ती ट्रोलिंगची बळी ठरली, पण समंथाने यावर कोणतीही प्रतिक्रिया न देता आपलं मत अतिशय ठामपणे मांडलं. समंथाच्या वैयक्तिक आयुष्यातील घडामोडी सतत चर्चेत राहिल्या आहेत. नागा चैतन्यसोबतच्या घटस्फोटानंतर तिच्यावर अफेअर्स, मूल नको असणं, संधी साधूपणा आणि गर्भपात यासारखे गंभीर आरोप लावण्यात आले. या सर्व आरोपांवर तिने स्पष्टपणे उत्तर दिलं की घटस्फोट ही स्वतःमध्येच एक वेदनादायक प्रक्रिया आहे, त्यामुळे मला या कठीण काळाचा सामना स्वतःच करू द्या. समंथाने फॅमिली मॅन 2 या वेब सिरीज मधील भूमिकेसाठी खूप प्रशंसा मिळवली. तिच्या अभिनयाचं प्रेक्षकांनी आणि समीक्षकांनीही कौतुक केलं. तिचं करिअर सध्या उंच भरारी घेत आहे आणि ती विविध प्रोजेक्ट्सवर काम देखील करत आहे. खरं तर समांथा प्रभू तिचा स्पष्ट वक्तेपणा आणि धाडसी निवडी यामुळे नेहमी चर्चेत राहिले आहेत. तिच्या या जुन्या वक्तव्यामुळे उमटलेल्या प्रतिक्रिया हे दर्शवतात की समाजात अजूनही महिलांच्या स्पष्ट मतांवर टीका केली जाते. समंथांनी आपल्या मतांवर ठाम राहून कोणत्याही टीकेला न घाबरता आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तुमचं या विषयावर आणि तिच्या वक्तव्यावर नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.